पाहू शकता गळ टाकलाय आणि बघूया मरल भेटते का नाही. आज काही दिवस चांगला आहे का नाही ते पाहूया.
काय काम होतं? होय हो,
पाहू शकता हे बघा बसलेत मग हे पाहू शकता गळ टाकतायत. आणि 4 वाजून 22 मिनटं झालेत. आणि हे पहा, पाहू शकता. ए टाकी रे गळ टाकी. ते पहा म्हातारं काय घेऊन आले खायला. आहे का मला दिलं का मग अशी? पाहू शकता. आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा लवकरच लवकर, कारण मजेदार व्हिडिओ बघायला ह्याच्यानंतर टाकणार आहे आम्ही चांगला व्हिडिओ. आणि हे पहा आपल्या त्या साईडला बघा कसं एकदम एकदम लय भारी झाले. आणि आपल्या सातारा नदी पार आपली खाली गेले आटून. अरे बाबा इकडं बघ की गळ टाकणार.
बघूया सूरज पवार यांच्याकडे आपण जाऊया. हां, ते पहा, ते पहा, ते बघ. सूरज पवार, अरे त्या साईडला टाक की तसं. बघ बघ, ट्राय करून बघ, ट्राय करून बघ. आहा, अरे वा, एक नंबरच गल गेलाय. जायचं का वरती? जायचं का?
बाजूला.
पाहू शकता आता मरलीचा मासा मरेल का दुसरं काहीतरी असेल. चला, पाहू शकता या इथं काही भेटलं नाही आणि आता खालच्या साईडला चाललो आहे. खालच्या साईडला जर काही भेटलं तर. हो चला. हो मामा, चला की.
चला.
खालच्या साईडला लय माणसं बसलेत.
कुठे टांगून बसल्यात?
त्याचा बिसनाथ वरून चला.
काय हे चला.
पाहू शकता खालच्या साईडला माणसं बसलेत आणि तिथं काही जाऊ शकत नाही. पलीकडचं गाव कुठलं रे?
तांदलवाडी.
तांदलवाडी. तांदलवाडी त्या साईडला आहे. आणि ती ट्रेन जाते ती तेच बाई तांदलवाडी.
हां.
तांदलवाडी वॉटर स्टेशन आणि स्टेशन तासगाव.
इकडे या, इकडे मोर नाही तर इकडे इकडे त्या नाही ते व्हिडिओ काढायला म्हणतात तिकडे.
हे बघा कसे भेगं पडलेत, पाहू शकता तुम्ही सर्व. आम्ही सातारमध्ये आहे. सातारमध्ये सातारा नदीला आहे.
चांगला आता असेल. फोटो बिटो काढले का?
पाहू शकता काय भेटलं नाही.